ही निव्वळ निव्वळ महिलांची उघड्या उघड फसवणूक केलेली आहे आणि मतदान घेतलं आणि आता सत्ता आल्यानंतर तुम्ही हे क्युरी लावण्यात येते. महिलांची फसवणूक केलेली आहे उघड उघड. प्रत्येक तळमळीने Ladki bahin Yojana राबवली गेली, त्याच तळमळीने आज महिला सुरक्षिततेसाठी तुम्ही किती पाठीशी उभं राहिला, हा एक प्रश्न सरकारच्या पुढे आज आम्ही सरकारला विचारत आहोत. मग आता मुली महिला सुरक्षित आहेत का? नाहीतच, कुठंच नाही, कुठल्याच क्षेत्रात नाही.
महायुती सरकारला महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असं यश मिळालं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या काही योजनेच्या घोषणा केल्या होत्या त्या योजनेचं यश आम्हाला विधानसभेच्या निकालामध्ये दिसून आलेलं आहे. असं प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील हे वेळोवेळी सांगताना दिसून आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जी एक महत्वाची योजना होती ती म्हणजे Ladki bahin Yojana. या लाडक्या बहीण योजनेमध्ये आता सरकारने काही निकष लावलेले आहेत आणि याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या इंदापूर तालुक्याच्या महिला तालुका अध्यक्ष छायाताई पडसळकर आहेत. आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, महायुती सरकारने आता लाडके बहीण योजनेमध्ये निकष लावलेले आहेत, आर्थिक उत्पन्नाचा असेल, या सर्व निकषांविषयी आपल्याला काय वाटतंय?
नमस्कार, मला महायुती सरकारला एवढं सांगायचं आहे की तुम्ही Ladki bahin Yojana ही विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच ह्या योजना अंमलात आणल्या की जेणेकरून त्या मतदानासाठीच त्यांनी ह्या आणलेल्या होत्या, हे आज सिद्ध झालेले. कारण ही जी आज क्युरी लावलेली आहे महिलांच्या ह्या लाडक्या बहीण योजनेतून आणि त्याच्यातनं महिला वगळलेल्या आहेत. इंदापूर तालुक्यातनं 9,000 महिलांची संख्या आहे आज वगळलेल्या की त्या योजनेपासून त्या दूर राहिलेल्या आहेत. मग जे आमदार असतील त्यांनी प्रत्येक गावोगावी जाऊन लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतले आणि हातामध्ये हात भरून राख्या बांधून घेतल्या त्या बहिणींकडून आणि त्यांच्याकडून मतदान घेतलं. म्हणजे हे पैशाचं तुम्ही आमिष दाखवूनच मतदान घेतलं, हा एक मुद्दा सरकारला आताही लागू होतोय.
आता कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सर्व महिलांना म्हणजे एक प्रकारे म्हणजे आमिष दाखवण्यात आला असं म्हणायचंय का आपल्याला?
महिलांची फसवणूक केलेली आहे उघड उघड. प्रत्येक ह्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या तळमळीने Ladki bahin Yojana राबवली गेली त्याच तळमळीने आज महिला सुरक्षिततेसाठी तुम्ही किती पाठीशी उभं राहिला, हा एक प्रश्न सरकारच्या पुढे आज आम्ही सरकारला विचारत आहोत. मग आता मुली महिला सुरक्षित आहेत का? नाहीतच, कुठंच नाही, कुठल्याच क्षेत्रात नाही.
जो प्रश्न उपस्थित केलेला आहे यालाच जोडून एक विचारतो मी की आता रिसेंटली स्वारगेट बस डेपो मध्ये जी काही घटना घडलेली आहे या घटनेविषयी गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं त्याविषयी आपल्याला काय वाटतं? एक महिला अध्यक्ष म्हणून किंवा एक सर्वसामान्य महिला, एक स्त्री म्हणून आपल्याला काय वाटतं या वक्तव्याविषयी?
ते बालिश आहेत.
अच्छा, म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी कुठेतरी म्हणजे विचारपूर्वक वक्तव्य करायला पाहिजे होतं किंवा
हा, बरोबर आहे. ज्या पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही बहिणीला लाडक्या मानल्या, मग त्याच पद्धतीने आज तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून आज त्यांच्या पाठीशी किती उभा राहिलात? मग तुम्ही त्यांच्या आजच्या ह्या ज्या अत्याचार घडतात, ज्या महिलांचे आज विषय आहेत, आज तुम्ही स्वारगेट डेपोचा एक उदाहरण सांगितलं, आणखी आज ह्याच्या पाठीमागं मुलींवरती अत्याचार झालेले आहेत, हे विषय आहेत, ते विषय तुम्ही किती उचलून धरलं आणि त्या महिलांच्या ह्या विषयावरती तुम्ही किती त्यांच्या पाठीशी उभं राहून किंवा सहमतीने बोलला, हा हे पण सिद्ध होतंयच ना.
आणि एक सरकारकडून असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या भगिनींच्या किंवा महिलांच्या घरामध्ये किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी असेल त्या महिलांना देखील याचा लाभ मिळणार नाही आहे. याच्याकडे आपण कसं पाहताय?
मग हे त्यांनी मतदानाच्या अगोदर ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली ना, ते त्याच वेळेस पाहायचं होतं. ज्यावेळेस अंगणवाडी महिलांकडून तुम्ही फॉर्म भरून घेत होता प्रत्येक गावोगावी जाऊन, त्यावेळेस मग चेक करायचं होतं ना की कुणाच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे किंवा कोणाकडे मोबाईल आहे, कोणाकडे टू व्हीलर गाडी आहे, मग त्याच वेळेस वगळायच्या. त्यावेळेस तुम्ही सरसकट सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले आणि हे निव्वळ निव्वळ महिलांची उघड्या उघड फसवणूक केलेली आहे आणि मतदान घेतलं. आणि आता सत्ता आल्यानंतर तुम्ही हे क्युरी लावण्यात येते आणि महिलांना वगळण्यात आलेलं आहे.
अंगणवाडी सेविकाचा आपण मुद्दा सांगितला की बरोबर आहे, अंगणवाडी सेविका प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी फॉर्म भरून घेतला, परंतु त्यांना एका फॉर्मला काहीतरी मानधन मिळणार होतं, साधारणतः एक 50 रुपये मिळणार होते, पण त्यांचे देखील ते जे काही फॉर्म त्यांनी भरून घेतलेले आहेत त्याचे देखील पैसे त्यांच्याकडे जमा झाले नाहीत, असा आमच्याकडे रिपोर्ट आहे.
हो, तशा पण माझ्याकडे पण महिलांच्या त्या तक्रारी आलेल्या आहेत की त्यांचे पण पैसे जे मानधन त्यांना ठरवलं होतं ते पण मानधन त्यांच्या खात्यावरती जमा झालेलं नाहीये, म्हणजे त्यांची पण फसवणूक केलेली.
साधारणतः इंदापूरमध्ये असेल किंवा बाकीच्या ठिकाणी आम्ही फिरत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की आता जी सरकारने अट लावलेली आहे की साधारणतः ज्या महिलेच्या घरी फोर व्हीलर असेल त्यांना लाभ मिळणार नाही, परंतु काही काही महिला असं सांगतायत की आमच्या उपजीविकेचं साधनच आहे की आमचे मिस्टर जे आहेत ते फोर व्हीलर आमच्याकडे आहे आणि ती आम्ही रेग्युलरली भाडे तत्वावरती आम्ही तो व्यवसाय आम्ही करतो आणि त्याच्यातून आमची उपजीविका जी चालत आहे ती चालते. मग कुठेतरी आमच्या उपजीविकेला समोर धरूनच आमच्यावरती बंधनं लावून आमच्या लाडक्या बहिणीचा लाभ आमच्यापासून हिरावला जातोय, असं त्यांचं एक म्हणणं होतं आमच्यासोबत बातचीत करताना.
बरोबर आहे. म्हणजे ज्या महिलांचा काहीतरी त्या फोर व्हीलर गाड्यांवरती व्यवसाय चालत असेल किंवा त्या भाडे तत्वावरती जात असतील, मग त्यांच्यातनं जे ते उपजीविकेचं साधन असेल तेही तुम्ही हिरावून घेताय. म्हणजे त्यांनी ते करू नये का? मग त्यांनी कुठून म्हणजे काहीतरी ह्याच्यातून ते साधन आहे ना त्यांचं उपजीविकेचं, मग ते साधन असेल तर तुम्ही का मग त्याच्यापासून त्यांना वगळण्यात येत आहे? हा पण मुद्दा महत्वाचा आहे.
म्हणजे कुठेतरी सरसकट मतदानाच्या आधी महिलांना लाभ दिला आणि त्याच्यानंतर साधारणतः सर्व संपूर्ण राज्यभरामध्ये 9 लाख महिला वगळण्यात आलेल्या आहेत. या 9 लाख महिलांवरती म्हणजे सरकारकडून अन्याय केला जातोय का?
हा, उघड उघडच अन्याय होतोय. आणि हे सरकार उद्या जर टीव्ही असेल किंवा मोटरसायकल असेल, मग अशा पण महिलांना वगळण्यात येईल. हे आता हे टप्प्याटप्प्याने चालेल, असं करून करून ना सर्वच महिलांना ही फसवणूक झालेली आहे, हे उघड होते आणि ह्या महिलांना हे सरकार फसवत आहे हे आता सिद्ध झालेलं आहे.
म्हणजे जाचक अटी लावून कुठेतरी ही योजना बंद पाडण्याच्या मार्गावरती आहे असं म्हणायचंय का?
नक्कीच, कारण ह्या योजनेला पण अगोदर पैसे देण्यासाठी सरकारकडे नव्हते, पण निवडणुकीत त्यांना माहित होतं की महाविकास आघाडीच्या सरकारला लोकसभेमध्ये चांगलं बहुमत मिळालं, मग विधानसभेच्या ह्या आताच्या निवडणुकीमध्ये आपल्याला काही कुठंच ठाव ठिकाणा लागणार नाही, म्हणून त्यांनी ही महिला योजना, महिलांची लाडकी बहिणीची योजना अंमलात आणली. आणि त्यावेळेस आदिवासी भागातला निधी पूर्ण ह्या लाडक्या बहिणी योजनेकडे वळवला आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे फक्त 25% बिल काढली, 75% बिल हे पण ह्या लाडक्या बहिणी योजनेकडे वळवलं. मग हे पैसे मतदानासाठीच ह्यांना पदरात टाकले आणि मतदान घेतलं आणि जनतेची ह्या महिलांची फसवणूक केली आणि आता सत्ता आल्यानंतर हे सगळे कुरी लावून ह्यांना वगळण्यात येते.
तर या होत्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तालुका अध्यक्ष छायाताई पडसळकर यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितलेलं आहे की कुठेतरी सरकारकडून विधानसभेच्या निवडणुका होण्याच्या पूर्वी महिलांना एक आशा दिली होती की ही योजना 5 वर्ष चालू राहील आणि प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी योजना चालू राहील, परंतु विधानसभेच्या निकालानंतर 2-3 महिन्यामध्येच अगदी महिलांना जाचक नियम व अटी लावून कुठेतरी महिलांना या योजनेपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. अगदी 9 लाख महिला यामधून वगळलेल्या आहेत आणि फेब्रुवारीचा हप्ता या 9 लाख महिलां वंचित राहिलेल्या आहेत आणि स्वारगेट बस डेपोमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा देखील त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे.